हे हजारचे आहेत ना, हे विथ ब्लाऊज आहे का साडेतीनशे मध्ये?
हो हो विथ ब्लाऊज. हे जॉईंट पेन बॅक पेन साठी पॉवरफुल तेल आहे आपलं.
साईज मध्ये साडेतीनशे रुपयाला आहे. हे साडेपाचशे रुपयाला आहे. साडेसातशे रुपयाला. अच्छा, हे साडेतीनशे रुपयाला आहे. अडीचशे रुपये ना. अच्छा, हे दोनशे वाले आहेत, हे अडीचशे वाले आहेत.
हे सगळे तीनशे.
कोणते? हे वाले तीनशे वाले आहेत. रॉक स्टाईल मध्ये आहे ना सातशे रुपयाला दोन आहेत आणि कुर्ती आहेत ते पाचशेला दोन आहेत. हा, ओमचा आवाज आला. थाउजंड. ही सॉफ्ट लिलन आहे, ही वरची प्युअर लिलन आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलोय मी बदलापूर ईस्टला आहे ना, घोरपडे मैदानला आहे ना, बदलापूर शॉपिंग फेस्टिवल चालू आहे आणि याची शेवटची तारीख आहे बारा मे दोन हजार चोवीस. वेळ आहे संध्याकाळी पाच ते आहे ना रात्री दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी गेट दाखवतो. हा बघा, हा गेट आहे आणि हे बघा बाहेरच तुम्ही बघू शकता मातीची भांडी अशी ठेवलेली आहेत. त्या साईडला बघू शकता बुक फेअर आहेत. आता चला आपण बघूया आता काय काय ते इकडे. सगळ्यात पहिले हे बघा, ही मातीची भांडी. आपण ना इकडे प्लेट विचारा काय प्राइस मध्ये प्लेट. हा दादा, प्लेटची काय प्राइस आहे? प्लेटची काय प्राइस आहे? अलग अलग है. स्टार्टिंग क्या प्राइस है? ये कितने का है? अढ़ाई रुपए. ढाई सौ में कितना है सिंगल? और ये बड़े वाले, ये देख, ये वाला कौन सा है? ये कितने का है? अच्छा, साढ़े तीनशे रुपयाला एक. अरे ये वाला?
वो भी साढ़े इस साइज में साढ़े तीन सौ है, इतने हैं ये साढ़े पाँच सौ।
हाँ, अच्छा, हे बघा, ही साईज मध्ये साडेतीनशे रुपयाला आहे, हे साडेपाचशे रुपयाला आहे मोठीमध्ये. आणि हे बाऊल कसा आहे मोठा बाऊ बाऊल हा हा वाला साडेचारशे रुपयाला बाऊल आहे. आणि हा बघा, हा सूप बाऊल आहे. सूप बाऊल कितीला आहे हा? अडीचशे रुपये. आणि केटली साडेतीनशे रुपये. अरे सिंगल मग दीडशे रुपयाला आहे. अरे कितने काय? साडेतीनशे रुपयाला आहे साबण ठेवायचं. अरे काय रे? अच्छा, साडेसहाशे रुपयाला जग आहे. अरे बडावाला मग अडीचशे रुपयाला मग आहे. आणि हे पॉट साडेतीनशे रुपये. अरे ये वाला राऊंड वाला पॉट अच्छा साडेसातशे रुपये. चला आता आपण आतमध्ये जाऊया. आणि हे बघा, हे तुम्ही असं एक्झिबिशन हे बघू शकतात. हे बघा, हे असं एक्झिबिशन आहे आणि आपण आता या साईडला जाऊया. हे रो इथून कव्हर करूया. सगळ्यात पहिले हे बघा, हे आयुर्वेदिकचं आहे. नमस्कार.
नमस्कार सर.
हे बघा, हे सगळे आयुर्वेदिकचं आहे ना. हे हे बेडकीचा पाला व सफेद मळवा. अच्छा, हे काय जंगली अद्रक हे. ताई बॉटल कसली आहे?
हा तेलाचं नाव आहे वेदना शामक. हे जॉईंट पेन बॅक पेन साठी पॉवरफुल तेल आहे आपलं.
अच्छा, तिने काय मसाज करायची काय?
हो, मसाज करायचे. दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला असर पडतो त्याचा, तेलाचा.
की म्हणजे कसं गुडघ्यादुखीवरती आहे आणि
पाठ, कंबर, सांधे, गुडघे, नस दबली असेल, सूज असेल, मुक्कामार असेल, सगळ्यावर चालणार. हे बघा, तेलाचं बॅनर आहे.
अच्छा, हा बॅनर आहे काय? दाखवा.
ओके.
डोकं दुखायला दोन मिनिटामध्ये राहतं.
संधिवात, नस दबणे, सूज, मुकामार, हाडदुखी, पाठदुखी, सर्दी आणि काय पडसे, विंचू चावणे आणि हे काय वाटदुखी.
दाढ दुखी.
अच्छा, दाढदुखी. ते पडले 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 पडले.
हो.
काय प्राइस आहे याची?
टू हंड्रेड.
दोनशे रुपये.
हो, त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे पण.
चालेल, thank you. हा, आणि हे बघा इकडे हा स्टॉल आहे बघा, इकडे सगळे असे ड्रेस पीस आहेत.
है, सबसे महंगा
हे बघा प्लाझो आहेत.
चार सौ चार सौ का दीदी नहीं आएगा अलग।
काय प्राइस आहे रे दादा या सेटची?
सात सौ पचास का सेट है कुर्ती का।
अच्छा, टू पीस साडेसातशे रुपयाला.
चार सौ पचास दे दो वो।
आणि शॉर्ट कुर्ती कितीला आहे हे वाला?
चार सौ चार सौ का फैंसी।
अच्छा, फॅन्सी चार सौ चार सौ का. और ये वाला कितने का है?
सेवन फिफ्टी का वन पीस है, बाटिक प्रिंट।
अच्छा, वन पीस आहे बघा, हा साडेसातशे रुपयाला आहे.
हाँ, बाटिक प्रिंट है।
कौन सा बाटिक प्रिंट?
हम्म
और ये क्या है?
ये स्कर्ट है चिकन वर्क।
अच्छा, चिकन वर्क मध्ये स्कर्ट आहे. कितीला आहे हा स्कर्ट?
पाँच सौ पचास।
साडेपाचशे रुपयाला. आणि हे वाला?
एक सरारा प्लाजो घेर वाला चार सौ पचास।
अच्छा, शरारा प्लाझो आहे घेरवाला, साडेचारशे रुपया. अरे शॉर्ट स्कर्ट है ना ये?
प्लाजो है नाइट पैंट।
अच्छा, प्लाझो है. कितने का है?
फाइव हंड्रेड का टू।
पाँच सौ का कितना?
दो।
अच्छा, दो पीस है पाँच सौ का. और सिर्फ कुर्ती कितने का तेरे पास?
कुर्ती हमारे पास दो सौ रुपये से स्टार्ट है।
दो सौ रुपये से स्टार्टिंग है. कौन सा कुर्ती है दिखा?
दो सौ रुपये।
ये बघा, ये दोनशे रुपयाला.
ऊपर चार सौ पचास।
अच्छा, ऊपर वाला कौन सा? साढ़े चार सौ रुपया.
हाँ, तीन सौ।
अच्छा, ही तीनशे रुपयाला.
ये साढ़े तीन।
अच्छा, ही साडेतीनशे रुपयाला आहे. साईज कैसा है? सब है ना साईज?
सब साइज।
ठीक आहे, चलेगा. हा बघा, हा समोर आहे, हा बघा क्रिस्टल शॉप.
आपल्या घंटीला तुम्हाला हा साऊंड नाही मिळत.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
या नजर आणि वास्तुदोषासाठी असतात.
काय प्राइस आहे त्या घंटीची?
ही पंचवीसशेला असते, ती अठराशे.
अच्छा, ही पंचवीसशेला आणि छोटी अठराशे रुपयाला आहे.
हिला तुम्ही अशी पण वाजवू शकता. हा साऊंडिंग, हा ही पद्धत शिकायला आठ दिवस जातो जरा प्रॅक्टिसला. या आवाजाला महत्व आहे.
हा ओमचा आवाज आला.
हो,
हा,
घुमके आ जाओ, घुमके.
म्हणजे घरात ते निगेटिव्हसाठी म्हणजे बोलतात ना.
हो, निगेटिव्ह एनर्जी आणि वास्तुदोषाची तीव्रता कमी करते.
ओके, छान आहे. आणि हेवी पण नाहीये, हलकी आहे ना?
नाही, हलकी असते, हलकी हलकी हलकी. माझा जवळजवळ बदलापूरमध्ये दहा वर्ष स्टॉल लागतो, लोकांना माहिती आहे.
अच्छा, हा कॉन्टॅक्ट नंबर कोणता आहे? तो आहे ना समोरचा?
दोन्ही नंबर माझे आहेत. हो हो हो.
दोन्ही कॉन्टॅक्ट नंबर तुमचे आहेत ना? चालेल.
चला, हा बघा, हा समोर स्टॉल आहे, हा खादीचा आहे. आणि इकडे बघू शकतो आपण, हे बघा खादीचा हा कुर्ता आहे. कसा आहे कुर्ता?
ये फोर हंड्रेड का और वो दो सौ पचास टू फिफ्टी और वो वाला वो सेवन फिफ्टी,
चारशे रुपयाला आहे. आणि शर्ट कसं आहे खादीमध्ये? अडीचशे रुपयाला आहे. आणि जॅकेट साडेसातशे रुपयाला आहे. आणि हे वाला अच्छा फुल हाताचे तीनशे रुपयाला आहे ते.
वो थ्री हंड्रेड, ये फोर हंड्रेड.
अच्छा, हा बघा, हा जो लॉंग कुर्ता आहे तो चारशे रुपयाला आहे ना. आणि हा बघा, हा जो स्टॉल आहे बघा, इकडे गाऊनचा स्टॉल आहे हा. आणि हे बघा गाऊन, काय दादा काय स्टार्टिंग काय प्राइस आहे गाऊनमध्ये?
दोनशे पासून सुरुवात आहे. दोनशे
दोनशे. कोणते दोनशे वाले?
इकडे दोनशे दोनशे ते अडीचशे
अच्छा, हे दोनशे वाले आहेत, हे अडीचशे वाले आहेत.
अडीचशे, हे सगळे तीनशे,
कोणते? हे वाले तीनशे वाले आहेत.
सगळे पहिली लाईन सगळी
अच्छा, हे पहिली लाईन सगळी तीनशे वाले, हे पण तीनशे वाले, हे पण तीनशे वाले आहेत.
पर्यंत सगळे तीनशे.
हे बाटिकमध्ये आहेत ना पण?
हो, बाकी तीनशे
अच्छा, हे बघा, हे पण तीनशे वाले आहेत, हे पण तीनशे वाले, हे पण हे पण तीनशे ना.
ते चारशे पन्नास, चारशे पन्नास.
अच्छा, हे किती वाले आहेत? साडेचारशे वाले ते. ओके, हे बघा, हे शेवटचे साडेचारशे वाले.
दो सौ से शुरुआत होती है, दो सौ दो सौ तीन सौ.
आणि थ्री फोर्थ मध्ये?
अल्पाइन वाला अल्पाइन वाला आएगा साढ़े पाँच सौ से शुरुआत है, साढ़े पाँच सौ, छः सौ, साढ़े चार सौ.
अच्छा, हे बघा, हे अल्फाईन वाले साडेपाचशे.
दो सौ, तीन सौ, चार सौ, साढ़े चार सौ, तीनशे.
आणि दादा हे थ्री फोर्थ मध्ये तीनशे. अल्फाईनचे साडेपाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे पण आहे बघा, हा समोर समोर आपण स्टॉल कव्हर करतोय. समोर समोर बघू शकतोय, खादीचं आहे ते बघा, खादी कुर्ती आहे ना.
खादी कॉटन.
काय प्राइस आहे खादी कुर्तीची?
ये पाँच सौ में दो है कुर्ती और ये फ्रॉक स्टाइल आएगा सात सौ में।
अच्छा, हे बघा, फ्रॉक स्टाईल मध्ये आहे ना, सातशे रुपयाला दोन आहेत आणि कुर्ती आहेत ते पाचशेला दोन आहेत ते.
और ये पेंट आएगा, पेंट पाँच सौ में दो है।
अच्छा, कोणती पॅन्ट? हे पाचशेला दोन.
पाँच सौ में।
छान आहे, पाचशेला दोन आहेत या पॅन्ट. फ्री साईज आहे ना हे?
ये फ्री साइज है, बाकी इसमें बट साइज भी आता है, साइज भी आता है और कलर डिजाइन भी आएगा इसमें।
अच्छा, ओके. फिर तेरे पास है ना साइज अवेलेबल और कलर भी है ना?
जी, साइज अवेलेबल है, कुर्ती में भी अवेलेबल है, फ्रॉक में भी है अपने पास, सब होता है।
ओके, चलो, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे. हा बघा, हा साड्यांचा स्टॉल आहे. आणि इकडे बघू शकतो आपण, हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. हे कोणत्या साड्या आहेत या?
मिक्स साड्या ना, भागलपुरी आहेत.
अच्छा, भागलपुरी आहेत. ओके, काय प्राइस आहे साड्यांची?
थ्री फिफ्टी, थ्री फिफ्टी,
साडेतीनशे रुपये. कोणत्या साड्या साडेतीनशे रुपयाला? या लावल्या ज्या.
साडेतीनशे पण स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा, हे बघा, या साडेतीनशे रुपयेवाल्या साड्या. यातली मला एक ओपन करून दाखवा, सा- साडेतीनशे वाली कोणती?
सगळ्यांमध्ये कलर.
हे विथ ब्लाऊज आहे का साडेतीनशे मध्ये?
हो हो, With blouse.
तुम्हाला अलग अलग डिझाईन्स भेटणार त्याच्यात, कलर्स पण भेटणार, सगळं भेटणार, कलर डिझाईन सगळं भेटणार.
अच्छा, याच्यामध्ये पॅटर्न आणि कलर भेटतील ना वेगवेगळे? हा तुम्ही जो समोर डिस्प्ले लावला साडेतीनशेचाच आहे ना हा? आणि अच्छा, हा यामधला ना.
त्यातले कलर दाखव.
ओके, छान आहे.
तर ट्रेडिशनल साड्या आहेत, सगळ्या मिक्स साड्या आहेत.
ही कोणती आहे?
ती साऊथ सिल्क आहे, कांजीवरम
अच्छा, साऊथ सिल्क आहे, कांजीवरम मध्ये. काय प्राइस आहे त्याची?
Fourteen ninety.
चौदाशे रुपये.
लोकल वगैरे पण आहे तुम्हाला हवं.
अच्छा, इरकल पण आहेत का?
थाउजंडला फक्त.
अच्छा, सिल्कमध्ये आहेत का या?
सिल्कमध्ये येईल का? हां, सिल्क आहे, कलर नाही जाणार तुमचा.
अच्छा, कलर नाही जाणार ना. काय प्राइस आहे याची?
थाउजंडला फक्त.
अच्छा, ही हजार रुपयाला आहे. याच्यामध्ये मला कलर दाखवू शकता तुम्ही?
हो, दाखवतो ना.
हा ब्लॅकमध्ये आहे ना हा?
हां, तो ब्लॅक.
अच्छा, हा हा पण छान कलर आहे, शाईन मारतोय हा.
हां, ते सिल्क आहे ना,
हा सिल्कमध्ये आहेत ना.
आंबा कलर.
हम्म, हा पण मस्त आहे. ही थाउजंडच्या रेंजमध्ये आहेत ना?
हो, हे थाउजंडला आहे सगळं. बॉटल ग्रीन,
हम्म, छान कलर आहे आपण. हा पण मस्त आहे, जांभळा कलर.
magenta colour, wine wine colour, colour खूप आहे
अच्छा, अरे बापरे, म्हणजे कलरची क्वांटिटी आहेत म्हणजे.
क्वांटिटी क्वांटिटी भेटणार तुम्हाला.
हम्म, हा पण मस्त आहे, ब्ल्यू कलर छान आहे आपण.
ब्ल्यू ब्ल्यू कलर, रामा मोर पण.
हे बघा, इरकल मध्ये आहेत ना एवढे कलर आहेत. हे बघा, हे हजारचे आहेत ना हे?
हो, हजार. लाईट ग्रीन
लाईट ग्रीन मध्ये हा.
आणि येलो.
आणि हा बघा येल्लो. म्हणजे कमीत कमी मला वाटतं बारा कलर आहे तिकडे, है ना?
हो, बारा तेरा कलर.
हो, छान.
हे लिनन आहे बाकी सगळं, सगळं लिननमध्ये.
अच्छा, समोर ते लिलन मध्ये आहेत काय?
हां, ट्वेल्व नाईन्टी पासून स्टार्टिंग आहे लिननच्या, ट्वेल्व नाईन्टी, बाराशे नव्वद पासून.
काय प्राइस आहे त्या लिलनची? किती? बारा. अच्छा, बाराशे नव्वद पासून स्टार्टिंग प्राइस आहे लिलन मध्ये.
ते बाराशे नव्वदचे आहे, चौदाशे नव्वद, अलग अलग आहे सगळ्यांचे.
अच्छा, आणि यावाल्या कोणत्या या समोर येते या?
हे थाउजंडला प्युअर कॉटनमध्ये येणार.
अच्छा, प्युअर कॉटन मध्ये थाउजंड रुपीज नाही का ते? चांगला.
कॅटलॉग साड्या येणार सगळं.
स्टॉल नंबर काय तुमचा? हा नंबर नाही आहे ना?
स्टॉल नंबर स्टॉल नंबर चार नंबर स्टॉल आहे पण.
अच्छा, पहिल्याच रो मध्ये आहे तुमचा. हा, चार नंबर पहिल्याच रोल आहे ना?
हां.
चालेल, thank you. आणि हा बघा, हा समोर स्टॉल आहे, हा कुर्तीचा स्टॉल आहे. इकडे बघू शकतो आपण, हे बघा वेगवेगळ्या प्रकारच्या कुर्ती आहेत. काय प्राइस आहे कुर्तीमध्ये?
तीनशे पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, तीनशे पासून स्टार्टिंग आहे.
तीनशे, साडेतीनशे, पुढचं पाचशे, सहाशे असे.
अच्छा, हे बघा तीनशे, साडेतीनशे, पाचशे रुपये.
पाचशे आहे, सहाशे आहे, त्याच्यामध्ये सहाशे सातशे वाले पण आहे.
हे बघा, हे सहाशे. अच्छा, सहाशे सातशे मध्ये, पण स्टार्टिंग प्राइस तीनशे पासून आहे. आणि हे सेट कसं आहे हा पूर्ण थ्री पीसचा?
हे नऊशेचं सेट आहे, कॉटनचा आहे आणि दुपट्टा सेट आहे, पूर्ण सेट.
अच्छा, कॉटनचा आहे, नऊशे रुपयाला सेट आहे तो. अच्छा, विथ दुपट्टा ना, म्हणजे पूर्ण सेट येतो नऊशे रुपयाला.
बाकी त्यामध्ये कुर्ती है, सातशेला आहे, आठशेला आहे.
आणि कशी कुर्ती पॅन्ट कशी द्या?
कुर्ती फक्त सातशेला आहे आणि पॅन्ट बरोबर घेणार तर अकराशे मध्ये सेट.
हा अच्छा, कुर्ती फक्त सातशे रुपयाला आहे आणि कुर्ती विथ पॅन्ट घेतली तर अकराशे रुपयाला आहे.
अकराशे.
Thank you. हो, हा समोर जो स्टॉल आहे हा. अच्छा, नमस्कार. काय चिप्स आहेत ना?
सगळं होममेड आहे.
होममेड आहे ते.
हां.
हे बघा, हे होममेड आहे, महिला गृहोद्योग. प्राइस बघूया आपण आता काय आहे इकडे. हे शेजवान चकली आहे ना ही? काय प्राइस आहे जी?
ऐंशीला एक आहे, दोनशेला तीन आहेत. कोणते पण घेऊ शकता.
अच्छा, ऐंशीला एक आहे, दोनशेला तीन. यातलं कुठलंही पॅकेट?
कोणताही.
अच्छा, हे बघा, कोणतंही पॅकेट घ्या, ऐंशीला एक आहे, दोनशेला तीन आहेत ना? हे कितीचं असेल तरी? पाव पाव किलो ना?
पाव किलो.
पाव किलो मध्ये असेल. हे बघा, शेंगदाणे आहे, केळी चिप्स आहे, हा फरसाण आहे, केळी चिप्स आहेत.
हे भडंग भेळ आहे.
अच्छा, ही भडंग भेळ आहे ना?
हो.
अच्छा, टेस्टिंगसाठी पण आहे काय? ओके, चालेल चालेल, चला, thank you. हा हा बघा, हा स्टॉल आहे मुखवासचा स्टॉल आहे. आणि हा बघा, हा इकडे चटाईचा स्टॉल आहे. कोण नाही ना इकडे चटाईच्या याच्यावर? अच्छा, तुम्ही आहेत काय? काय प्राइस आहे याची?
ही चौदाशे नव्वदची आहे, तीन बाय सहा
चौदाशे नव्वद, तीन बाय सहा.
फोल्डेबल मॅट्रेस आहे. आतमध्ये फोम येणार त्यात, प्यू फोम.
अच्छा, आतमध्ये फोम आहे काय?
हां, अठरा एम एमचा फोम येतो त्याच्यामध्ये. ते असे कुठे तुम्हाला ट्रॅव्हलिंगला वगैरे पण घेऊन जायचं, घेऊन जाऊ शकता.
अच्छा,
ते छान आहे. ते साईज अवेलेबल आहे आपल्याकडे, तीन बाय सहा, चार बाय सहा, पाच बाय सहा, सहा बाय सहा.
मस्त. अच्छा, चार बाय सहा कशी आहे?
चा चार बाय सहाचे सतराशे नव्वदला आहे,
सतराशे नव्वद. आणि त्याच्यानंतर पुढचे?
तेवीसशे नव्वदला पाच बाय सहाचे.
अच्छा, ही पाच बाय सहाची तेवीसशे नव्वदला.
तेवीसशे नव्वद. त्याच्यानंतर सहा बाय सहाचे येईल अठ्ठावीसशे नव्वदला.
अच्छा, सगळ्यात मोठी मग किती? सहा बाय सहा येते किंग साईज, ती कितीला येते?
सगळ्यात किंग साईज, सगळ्यात किंग ते अठ्ठावीसशे नव्वदला आहे.
ती अठ्ठावीसशे नव्वदला. अच्छा, हे घरी काय वॉशेबल आपण करू शकतो?
वॉशेबल आहे, पाणी लागलं तरी खराब होत नाही. फक्त ओली झाली की फक्त सुकवायचं थोडं गॅलरीमध्ये वगैरे ठेवलं ना.
म्हणजे याचा स्पंज असा काही गोळा बिळा होत नाही ना?
अजिबात नाही. नाही, ते कॉटन सारखं नाही, ते एक सलंग फोम आहे, पूर्ण एक ते असतं त्याच्यात, तसं तसं राहणार.
ओके, मग हा असाच राहतो. तरी याची किती वर्ष असते याची म्हणजे?
हा, काय होत तरी आम्ही स्वतः सहा वर्ष वापरतोय इथे.
हा
मी आता चार वर्षापासून विकतोय, कंप्लेंट नाही कोणाचीच.
हा, अच्छा, अरे वा,
जे घेऊन गेले त्यांना चांगला रिझल्ट मिळालाय.
चांगलं आहे, मस्त. चालेल, thank you. हा
ओके.
हा बघा, हा इकडे लोणच्याचा स्टॉल आहे. हे बघा, इकडे सगळ्या प्रकारचे लोणचे आहेत. आणि इकडे बघा, हे आपण बघू शकतो जे घरी आपण वापरतो ना ते घरासाठी सगळं म्हणजे काय सामान आहे तिकडे. स्लायडिंग स्लॅब करायचं ब्रश आहे. कितीला आहे ब्रश आहे? सत्तर रुपयाला आहे हा. हे बघा, हे मशीन मध्ये टाकायचे, यांनी कपडे ना गोळा होत नाही. कितीला आहे चार?
हे शंभर रुपयाला आहे सर.
शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे समोर आहे चप्पलचा स्टॉल आहे. आणि इकडे बघा, बघू शकतो. काय दादा, काय प्राइस आहे
अडीचशे, तीनशे, तीनशे.
याची? काय प्राइस आहे? तीनशे रुपये. हे पॅटर्न आहे का तीनशे मध्ये?
हे तीनशे वाले, खालचे अडीचशे.
हे तीनशे वाले आहेत ना? हे खालचे अडीचशे वाले आहेत. हे कसे लेदरमध्ये आहेत का या?
हो, लेदरमध्ये साडेचारशे.
साडेचारशे रुपयाला आहे का लेदरमध्ये?
आणि ह्या कशा आहेत इकडे?
हे साडेतीनशे, चारशे, तीनशे वेगवेगळे.
अच्छा, तीनशे, साडेतीनशे, चारशे, तीनशे पासून स्टार्टिंग प्राइस आहे. ही बघा, ही पण मस्त चप्पल आहे. ह्याची काय प्राइस आहे दादा? अडीचशे रुपये ना? हं. हे बघा, इकडे आहे ते, इकडे काही घ्या. हे बघा, एक पीस वीस रुपयाला. हे समोर जे बघता ते वीस वीस रुपयाला आहे. हे कितीला आहे? चाळीस चाळीस रुपयाला आहे काय? हे बघा, इकडे हे बघता ते आपण चाळीस रुपयाला आहे. बघा, हे चाळीस रुपयाला आहे, डब्बा चाळीस रुपयाला आहे. हा पण चाळीस रुपयाला आहे. बघा, हे पण चाळीस रुपयाला आहे. हा छोटा डब्बा चाळीस रुपयाला आहे. हे बघा, इकडे काही घ्या, चाळीस चाळीस रुपयाला आहे. हे जे मधलं आहे ते वीस वीस रुपयाला आहे. म्हणजे वीस रुपये आणि चाळीस रुपये दोनच प्राइस आहे ना. हा बघा, इकडे हा जो हा पापडचा आहे. हे बघा, हे पापड आहे इकडे सगळ्या प्रकारचे. आणि हे बघा, इकडे हा साड्यांचा स्टॉल आहे. हे बघा, हे साड्या आहेत इकडे. दादा, कौन सी साड़ी है? कलकत्ता. क्या प्राइस है इसका?
ठीक है.
थाउजंड. अच्छा, हे एक हजार आला साड्या. ह्या कितीला आहेत?
चौदह सौ पचास.
अच्छा, चौदाशे पन्नास. इकडे बघा, कुर्तीचा स्टॉल आहे हा आणि टू पीस सेट पण आहे इकडे, कुर्ती विथ पॅन्ट. आता या स्टॉलला ना गर्दी आहे. आणि इकडे बघा, सगळं कोकण मेवा आहे हा.
बताएंगे जब भी मालूम गिरेगा.
हे बघा, शेव लाडू, मोठी साईज आहे. काय प्राइस आहे दादा? साठ रुपयाला आहे. अच्छा, हे साठ रुपयाला आहे. हे बघा, हा खाजा,
अभी तो मैं हाँ जीपे करो ना.
पापड, कोकम. कोकम कसं आहे दादा तुमच्याकडे?
ऐंशी रुपये पाव.
अडीचशे रुपये पाव.
ऐंशी रुपये पाव.
अच्छा, ऐंशी रुपये पाव. ऐंशी रुपये पाव.
एक सौ तीस रुपये.
हा बघा, हा पण एक समोर खादीचा आहे. हे बघा, इकडे खादीचं आहे. काय प्राइस आहे खादी शर्ट मध्ये?
दो सौ पचास, टू फिफ्टी.
अच्छा, अडीचशे रुपये. आणि जे मागे ते कुर्ता आहे तो?
ये चार सौ पचास, फोर फिफ्टी.
अच्छा, फोर फिफ्टी. और ये वाला लॉन्ग हाथ का?
ये थ्री हंड्रेड.
अच्छा, तीन सौ रुपया. और ये लॉन्ग कुर्ता वही है ना?
हाँ, ये लॉन्ग कुर्ता है, ये हाफ.
ये हाफ शर्ट कितने का है?
टू फिफ्टी का आएगा.
अच्छा, ये अडीचशे रुपयाला आहे.
ये लॉन्ग.
हा लॉंग कुर्ता कितीला लॉंग कुर्ता?
Four fifty.
अच्छा, चारशे रुपये, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपयाला आहे.
साढ़े
बाराशेला येतील आणि खालच्या पंचवीसशेच्या आहेत दोन हजार.
हे बघा. पण एक साड्यांचा स्टॉल आहे हा. हे बघा, हे पण साड्या मस्त. हे कोणत्या मलमल कॉटनमध्ये का?
हे मलमल कॉटन,
सगळ्या त्याच आहेत ना या?
ह्या सगळं मलमल कॉटन आहे.
काय प्राइस आहे या?
अं, ह्या बाराशे पंधराशे असं दोन रेंज आहे.
अच्छा, बाराशे पंधराशे दोन रेंजमध्ये आहेत. या कोणत्या आहेत?
हे प्युअर लिनन आहे आणि ही सॉफ्ट लिनन आहे.
अच्छा, प्युअर लिनन आहेत या. अच्छा, ही सॉफ्ट लिनन आहे, ही वरची प्युअर लिनन आहे. काय प्राइस आहे याची वरची?
ही सव्वीसशे आणि ही अं, अठराशेला ऑफर प्राइस आहे.
सव्वीसशे. अच्छा, ही अठराशे रुपयाला आहे. ओके. आणि ह्या कोणत्या आहेत या?
ह्या ऑर्गॅन्झा आहेत ह्या हां, पंधराशे अठराशे.
अच्छा, ऑर्गेन्स आहेत या. ओके, पंधराशे अठराशे या प्राईसमध्ये.
ही पाचशे, ही हजार, ही बावीसशे.
अच्छा, ही पाचशेला, ही हजारला आहे.
हां, त्याच्या खालच्या पंचवीसशेला आहे.
ही पिवळी कोणती? ही पण मलमल कॉटनमध्ये आहे ना? छान कलर आहे याचा, प्रिंट पण मस्त आहे. काय प्राइस आहे याची? येल्लो.
पंधराशेची बाराशेला येणार ऑफर प्राइस.
अच्छा, ही पंधराशेची बाराशेला येणार. ब्लॅकवाली पण मस्त आहे.
ब्लॅक टसरमध्ये सॉफ्ट टसर,
अच्छा, सॉफ्ट टसलमध्ये आहे ती. कितीला आहे ती?
ती बावीसशेला येईल.
अच्छा, बावीसशेला. ही पण ऑर्गेन्झा आहे का ही साडी?
हो, ती ऑर्गॅन्झा आहे.
पिंकवाली.
हे ऑर्गॅन्झा आहे.
काय प्राइस आहे ते ऑर्गेन्झाची?
ही पंधराशे.
पंधराशे. आणि ही प्रिंटवाली?
अं, ही सॉफ्ट लिनन आहे, ही तुम्हाला अठराशेला येणार ऑफर प्राइस.
अच्छा, अठराशे रुपयाला ऑफर प्राइस आहे ती.
ही पेपर सिल्क आहे.
पेपर कोणती?
Paper silk,
अच्छा, पेपर सिल्क आहे. काय प्राइस आहे त्या?
ही पण पेपर सिल्क आहे. अठराशेला.
अठराशेला.
ही हजारला.
अच्छा, ही ग्रीनवाली हजारला.
हे कॉटन सिल्क आहे.
कॉटन सिल्क आहे का ती?
त्याच्यानंतर हे आहे अठ्ठावीसशेचं. हे लिनन विथ टिश्यू आहे.
अच्छा, ही लिनन विथ टिश्यू. कितीला आहे ती?
अठ्ठावीसशे
अठ्ठावीसशेला आहे. तुमच्याकडे कलमकारीमध्ये आहेत का?
आहे. कलमकारी खाली पण आहे, कॉटन पण आहे, हे कलमकारी सिल्क पण आहे.
कलमकारी सिल्क मला दाखवाल का एक? आणि कॉटनमध्ये आहेत का इकडे?
हा, खाली
काय प्राइस आहे याची कॉटनमध्ये कलमकारीच्या?
सोळाशे पन्नास.
सोळाशे पन्नास. आणि ही सिल्कमध्ये, ही सिल्कमध्ये आहे ना?
तुम्हाला पंधराशेला येणार. ही सिल्क आहे, पोचमपल्ली सिल्क आहे.
अच्छा, ही कोणती? पोचमपल्ली सिल्क. ह्याची काय प्राइस आहे?
ही साडेचार, ही साडेसात.
साडेचार हजार. ही साडेसात हजार. हे सगळं प्युअरमध्ये आहेत ना या?
प्युअर प्युअर.
प्युअरमध्ये. आणि ही कितीला बोलले तुम्ही? सोळाशे पन्नासची पंधराशेला येणार. कोणती?
इथे इकडे इकडे हे ब्लाऊज पीस आहे.
इकडे. अच्छा अच्छा, हे ब्लाऊज पीस आहेत काय? ओके. हे पण कलमकारीमध्येच आहे ना या?
हां, कॉटन सोळाशे पन्नास तर पंधराशेला देणार.
पण या कॉटनमध्ये आहेत का? कॉटनमध्ये आहेत. अच्छा, हा, ते सोळाशे पन्नासला आहे, पण एक्झिबिशनमध्ये तुम्ही पंधराशे रुपयाला देणार. आणि हे कसे ब्लाऊज कसे ते?
अडीचशे रुपये एक मीटर.
अडीचशे रुपये. हे इकतमध्ये आहेत, कलमकारीमध्ये आहेत आणि काय ब्लॉक प्रिंट आहेत का ह्याच्यात?
हे हँडब्लॉक प्रिंट आहेत सगळे.
हँड ब्लॉक प्रिंट आहेत ना या? अडीचशे रुपयाला यातलं कोणतंही. चालेल, thank you. Stall number तर काय दिला नाही ना तुमचा?
नाही.
अच्छा, ठीक आहे. सेकंड रो मध्ये तुमचा स्टॉल येतो ना शेवटला.
आणि हे माझे स्वतःचे प्रोडक्ट आहेत. माझं मॅन्युफॅक्चरिंग आहे, माझं रिसर्च आहे आयुर्वेद अरोमाचं आणि पूर्णपणे केमिकल फ्री प्रोडक्ट्स आहेत सगळे.
ओके. अच्छा, हे सगळं घरी बनवलेलं म्हणजे तुम्ही.
हां, सगळ्या गोष्टी. आणि ह्याचा माझा अभ्यास आहे, रिसर्च केला, मग ट्राईड अँड टेस्टेड प्रोडक्ट आहेत सगळे.
काय प्राइस आहे सोपची? काय प्राइस आहे? चारकोलचं आहे ना हा?
नाही, हा कडुलिंबाच्या पानांचा आहे.
अच्छा, कडुलिंबाच्या पानाचा आहे.
हा विनाकारण खाज पिंपलसाठी उत्तम आहे.
ओके,
सोप सगळे वन फिफ्टीचे आहेत आपले.
दीडशे रुपये.
हा कशामध्ये येतो हा?
हा tea tree aloe vera with neem leaves.
याच्यामध्ये काय आहे?
कडुलिंबाच्या पानांचा साबण बनवून बनलाय.
अच्छा, कडुनिंबाचा पान आहे काय? दीडशे रुपयाला आहेत ना या? आणि छोटे क्यूब आहेत का या?
छोटे पन्नास.
हे छोटे पन्नास रुपयाला. याच्यामध्ये नाही आहेत का छोटे क्यूब?
अहो, संपले.
अच्छा, संपले.
हा फंगल रिपेअर करतो. ज्यांना खरूज ज्यांना खरूज, नायटा, स्किनचे काही रोग आहेत त्यांच्यासाठी हा उत्तम साबण आहे.
अच्छा, फंगल रिपेल करतो. ओके.
अं, हा उटण्याचा साबण आहे.
अच्छा, उटण्याचा साबण आहे हा. दीडशे रुपये ना याची प्राईस?
त्याच्यानंतर हा सगळे सगळे हा केशरचा आहे.
सगळे कोणतेही साबण. अच्छा, केशरमध्ये आहे काय?
ह्याचा सुगंध बघा.
भारी येतो सुगंध याचा,
येस.
छान आहे.
हा नरिशिंग जेल आहे. हे बॉडीची एक्स्ट्रीम हीट कमी करतं.
अच्छा,
हे तुम्ही लावून पण बघू शकता. हे ज्यांच्या तळव्यांची आग होते, बॉडीमध्ये हीट आहे, त्यांना हे औषध आहे. अदरवाईज ऑइली स्किन आणि पिंपल्सवाल्यांसाठी मॉइश्चरायझर आहे.
म्हणजे कुठे लावायचे? तळव्यांना.
तळव्यांना लावायचं. तुम्ही आता हे फील करा कसं वाटतंय तुम्हाला. आता गरम आहे ते, कारण का बाहेर वरच्या त्या शेडने.
पण गारवा असं थोडं वाटतंय.
येस, हळूहळू थंड करत जाणार तो.
हा हा, ते आताच वाटलं ते तुम्ही लावताना तेव्हाच मला असं थोडंसं थंड वाटलं ते. यांनी काय म्हणजे हीट खेचून घेते का?
हीट कमी होते.
अच्छा, काय प्राइस आहे त्याची?
अं, हे मोठं फोर हंड्रेडचं आहे, म्हणजे पन्नास ग्रॅम आहे, साठ ग्रॅम आहे सॉरी. हे चारशे रुपये.
साठ ग्राम चारशे रुपयाला आहे.
आणि हे सतरा ग्रॅम असतं, अं, हे दीडशे रुपयाला आहे.
अच्छा, सतरा ग्राम आहे दीडशे रुपयाला. चालेल.
हे डोळ्यांसाठी आहे, डोळ्यांना गारवा देतं. हे काकडीपासून बनलंय.
अच्छा, हे कितीला आहे?
Same four hundred one fifty.
अच्छा, चारशे रुपये आणि दीडशे रुपये दोन प्राईजमध्ये.
ही हेअरफॉल ट्रीटमेंट आहे.
अच्छा,
केस गळणं थांबवतं, घनदाट करतं, रूट्स मजबूत करतं. आणि हा पॅक आहे, हा रिग्रोथ पण करतो.
ओके. कितीला आहे कॉम्बो घेतलं तर?
कॉम्बो बाराशे रुपयाचा आहे
कॉम्बो बाराशे रुपयाचा आहे. चालेल. आणि सिंगल कितीला होईल?
आणि डेफिनेटली रिझल्ट आहे. ऑइल फक्त सहाशे रुपयाचा आहे.
सहा सहाशे रुपयाला आहे.
हे डॅन्ड्रफ ट्रीटमेंट आहे.
ओके,
हे पिगमेंटेशनची ट्रीटमेंट आहे.
चालेल.
हे बॉडीचा ड्रायनेस कमी करतं.
ओके, म्हणजे सगळे स्किनवरती तुमच्याकडे सगळेच आहे, म्हणजे खरंच प्रोडक्ट आहे.
येस, म्हणजे जे गरजेचं आहे, प्री केअर आहे हे सगळं.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला पर्सनली पर्सनल आयुष्यात काय प्रॉब्लेम्स येतात नॉर्मल नॉर्मल, तर ते रिपेअर करण्यासाठी आयुर्वेद कसा वापरावा.
अच्छा, मग नंबर देऊ शकता तुम्ही? हां, Number.
नक्की नक्की. Nine eight seven double zero six three two three two.
चालेल, thank you. हे बघा, हा इकडे ज्वेलरीचा स्टॉल आहे. इकडे पण हे बघा, बघू शकतो आपण नळ्यांचा स्टॉल आहे. आणि हे बघा, काय प्राइस आहे याची?
ये सौ रुपये का पैकेट आता है, ढाई दो सौ ढाई सौ का फेब्रिक हो एमसील डेंड्राइट है, लाइट के बराबर चलेगा। ये इम्पोर्टेड आता है, मल्टीपर्पज हम इंडिया में नहीं।
अच्छा, सौ रुपये का दो है.
सौ रुपये का पैकेट दो आएगा। इसे मेटल स्टील तक आप ज्वाइन करो, मेटल तक, स्टील तक।
ये कितने का पूरा पैकेट है?
ये पैकेट आपको उन्नीस सौ रुपये का आएगा, चालीस पैकेट होगा।
अच्छा, उन्नीस सौ रुपये का.
इसमें सिंटेक्स है, नल है, बेसिंग है, पानी का पाइपलाइन है, लीकेज ब्रेक होता है, कभी प्लम्बर की जरूरत नहीं। एक प्लम्बर आता है तो तीन सौ चार सौ रुपये अपना खर्च होता है। इसकी मशीन भी आती है और इसकी तीन चार क्वालिटी आती है। एक लोकल में आता है वो क्राफ्ट के लिए, थर्माकोल, पेपर, प्लास्टिक के लिए।
बरोबर.
इससे आप प्लास्टिक, फाइबर, पीतल, steel, marble, tile, P V C pipe, Sintex, furniture, glass to metal तक इससे आप ज्वाइन करो।
अच्छा,
एक बच्चे को हम सैंडल को ज्वाइन कर लेंगे, पैसा वसूल है, बाकी काम फ्री में करेंगे।
जरूरत पड़ने पर हम फेविकोल के हम सील डेंड्राइट या लाइट लाते हैं, वो सूख जाता है, ड्राई होता है, वो किसी काम का नहीं रहता, हम उसको फेंक देते हैं।
हाँ,
ये धूप में, छाँव में, पानी में भी पड़ेगा तो इसकी एक्सपायरी नहीं। और ये प्रोडक्ट इम्पोर्टेड है, मल्टीपर्पज़ है, ट्रांसपेरेंट है, ताइवान से आता है आइटम। एक प्लम्बर को रोके तो तीन सौ चार सौ का बचत हुआ, खर्चा हुआ अपना एक से दो रुपया, उससे ज़्यादा नहीं। बस मेल्ट बराबर होनी चाहिए, हवा से संपर्क होता है ज्वाइंट। घर में अगर एकदम इमीडिएटली घर में मार्बल टाइल्स निकलता है, बालू सीमेंट की जरूरत नहीं।
तुरंत जॉइंट हो जाता है वो?
मेल्ट करना है, यूँ स्क्रैच कर देंगे, जहाँ ज्वाइंट करना हल्का प्रेस करेंगे। घर में बाथरूम में किचन में कपड़े के लिए हैंगर हुक लगाना है तो ड्रिल मशीन लाओ, सुराख करो, कील मारो, उसकी जरूरत नहीं। कील के जगह पर हल्का सा ड्रॉप कर देंगे, हल्का प्रेस कर देंगे, फिफ्टी सिक्सटी के जी वजन आप डालेंगे। बाइक में तीन प्रॉब्लम सॉल्व करेगा, गाड़ी का indicator, leg guard, motor guard, puncture तक बनाओ। और सैंडल शूज चेयर, ये तो सिंपल सी बात है, कुछ भी ज्वाइन करो, पैसा और समय दोनों का बचत है।
बरोबर, चलो.
और ये स्टिक आपको लोकल में नहीं मिलता, लोकल में मिलता भी है तो क्राफ्ट वाले, जो थर्मल कोल पेपर प्लास्टिक पर यूज होता है, और खास करके उसको बच्चे लोग यूज करते हैं।
क्राफ्ट, हाँ, बराबर, हाँ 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 हाँ.
ये आता है आपको स्पेशली इंडस्ट्री यूज के लिए
अच्छा,
and general use, high sticking power होता है इसमें।
पूरा पैकेट है उन्नीस सौ का है और ये सौ में दो है.
सौ में।
चलेगा, thank you. आणि हे बघा, हे इकडे आहे बुक फेअर आहे. हे बघा, एक बुक फेअर आहे आणि इकडे आपण आता बाहेर गेलो ते बघा, एक आहे टेन पर्सेंट डिस्काउंट आहे. हे बुक फेअर आहे, इथं तीनशे रुपये के जी आहेत. आणि हे बघा, या साईडला पूर्ण असं एक बघितलं तर लाकडाचं आहे. दादा, कशी चेअर ही?
ये बारह सौ की तो है, दो पीस.
बाराशे रुपयाला दोन. अच्छा, दोन पीस आहे बाराशे रुपयाला. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.